मी एक अशी भन्नाट गवळण घेऊन आली आहे. भन्नाट कशी आहे ते संपूर्ण व्हिडिओ बघितल्यावर कळेल आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि ते करालच तुम्ही अशी आशा करते. राधे तुला पोशितो घोंगडीवाला, राधे तुला पोशितो घोंगडीवाला, राधे तुला पोशितो घोंगडीवाला, राधे तुला पोशितो कांबळीवाला, राधे तुला पोशितो घोंगडीवाला, राधे तुला पोशितो कांबळीवाला, राधे तुला पोशितो कांबळीवाला, राधे तुला पोशितो कांबळीवाला. जमोनी पोरे गेला यमुना तीरी, जमोनी पोरे गेला यमुना तीरी. वाटे तो गोपाळ काला, वाटे तो गोपाळ काला, वाटे तो गोपाळ काला. जमोनी पोरे गेला यमुना तीरी, जमोनी पोरे गेला यमुना तीरी. वाटे तो गोपाळ काला, वाटे तो गोपाळ काला. राधे तुला पोशितो घोंगडीवाला, राधे तुला पोशितो घोंगडीवाला, राधे तुला पोशितो कांबळीवाला, राधे तुला पोशितो कांबळीवाला, राधे तुला पोशितो घोंगडीवाला. रात्री माझ्या मंदिरी आला, रात्री माझ्या मंदिरी आला. निरोप सांगून गेला, निरोप सांगून गेला. रात्री माझ्या, रात्री माझ्या मंदिरी आला, निरोप सांगून गेला, निरोप सांगून गेला.
राधे तुला पोसे तो घोंगडीवाला, राधे तुला पोसे तो घोंगडीवाला, राधे तुला पोसे तो कमळीवाला, राधे तुला पोसे तो कमळीवाला, राधे तुला पोसे तो कमळीवाला. गळा रुंडा माळा ती, गळा रुंडा माळा ती, घेऊन विनू, घेऊन विनू, नेसोन पितांबर पिवळा, नेसोन पितांबर पिवळा, नेसून पितांबर पिवळा. गळा रुंडा माळा हाती घेऊन विनू, गळा रुंडा माळा हाती घेऊन विनू, नेसून पितांबर पिवळा, नेसून पितांबर पिवळा. राधे तुला पोसे तो गोंगडीवाला, राधे तुला पोसे तो गोंगडीवाला, राधे तुला पोसे तो कमळीवाला, राधे तुला पोसे तो कमळीवाला. हा जानी मने विठू झाला, जानी मने इटू झाला, जानी मने इटू झाला. गळा वैजंतीच्या माळा, गळा वैजंतीच्या माळा, गळा वैजंतीच्या माळा. जानी म्हणे विठू झाला, जानी म्हणे इटू झाला, गळा वैजंतीच्या माळा, गळा वैजंतीच्या माळा. राधे तुला पोसे तो घोंगडीवाला, राधे तुला पोसे तो घोंगडीवाला, राधे तुला पोसे तो कमळीवाला, राधे तुला पोसे तो कमळीवाला, राधे तुला पोसे तो घोंगडीवाला, राधे तुला पोसे तो घोंगडीवाला. धन्यवाद.